नमस्कार मंडळी, Sasubai_Soon या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पालकापासून एक अशी डिलिशियस अशी टेस्टी रेसिपी जे की तुमच्या लहान मुलांना खूप आवडेल आणि ते आवडीने खातील. त्यांना जे पालकामध्ये जीवनसत्व असतात ते त्यांना इझिली मिळतील, कारण मुलं असं तर खात नाहीत. तर आपण एक नवीन रेसिपी बघणार आहोत ज्यामधून ते त्यांना आवडीने खातील आणि त्यांना सर्व न्यूट्रिशनही मिळतील. तर हो, तुम्ही चांगलं गेस केलेलं आहे. तर आपण आज बनवणार आहोत पालक पुरी, ज्या की खूपच टेस्टी आणि क्रिस्पी अशी रेसिपी ही बनणार आहे. हे तळण्याऐवजी तुम्हाला आणखीन हेल्दी ऑप्शन पाहिजे असेल तर तुम्ही ते भाजूनही घेऊ शकता, पण ते एका दिवसात तुम्हाला खाऊन संपवावं लागेल. पण जर त्याची शेल्फ लाईफ चांगली पाहिजे असेल, म्हणजे चार ते पाच दिवस टिकावं असं पाहिजे असेल तर तुम्ही तळून घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता हे किती क्रिस्पी बनलेलं आहे. चला तर मग हे बनवायला घेऊयात. तर सर्वप्रथम आपण पालक निवडून घेतलेला आहे. पालक इथे मी एक पेंडी घेतली होती, कोथिंबीरची आहे मी थोडीशी घेतलेली आहे आणि कढीपत्त्याच्या पाकळ्या जे आहेत ते मी इथे पंधरा ते वीस घेतलेले आहेत. तर मसाल्यामध्ये आपण घेणार आहोत चवीनुसार मीठ, दोन चमचे तीळ, अर्धा चमचा जिरा पावडर, दीड चमचा धना पावडर, एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट, हिरव्या मिरचीचा ठेचा जो आहे तो, तो तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. इथं आपण घेणार आहोत गव्हाचं पीठ दोन वाटी. हे जे पीठ मी सांगत आहे त्यामधून तुम्हाला पन्नास ते साठ अशा पुऱ्या आरामात बनून जातील. आणि एक वाटी बेसन घ्यायचं आहे. तर पालक, कोथिंबीर आणि कढीपत्ता जो आहे तो आपण असा डायरेक्टली धुवून घेत आहोत. धुवून घेतल्यानंतर आपण ह्याला चिरणार आहोत, जेणेकरून त्यातले जीवनसत्व निघून न जावेत, कारण जेव्हा आपण चिरून नंतर धुतो तेव्हा त्यामधले सर्व जीवनसत्व निघून जातात. त्यामुळे आधी धुवून घ्यायचे आणि नंतर कट करायचं आहे. तर हे सर्व जे आहे ते मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर मम्मी मिक्सरला हे अद्रक लसूण पण त्यामध्ये टाकून वाटून घेत आहे. तोपर्यंत आपण पिठामध्ये मसाले टाकूयात. तर आता आपण हे जे दोन चमचे धना पावडर घेतलं होतं ते पिठामध्ये टाकत आहोत. परत आपण टाकत आहोत दोन चमचे तीळ, अर्धा चमचा आपण जिरा पावडर घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि हिरवी मिरची जी आहे ते तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. इथे मी दोन ते तीन तीन चमचे घेतलेले आहेत. तर मम्मीने जे आहे ते प्युरी बनवून टाकलेली आहे पालकाची, तीही आपण ह्यामध्ये मिक्स करून टाकायची.
आणि आता पीठ मळायला घ्यायचं आहे. पीठ जे आहे ते आपल्याला मध्यम असं मळून घ्यायचे, जास्त पातळ नकोय आणि जास्त घट्टही नकोय. जास्त घट्ट बनवलं तर पुऱ्या कडक होतील. तुम्हाला एकदम क्रिस्पी पाहिजे असेल तर तुम्ही ते ट्राय करू शकता. आणि खूप पातळ झालं तर त्याची शेल्फ लाईफ जास्त राहणार नाही, ते तुम्हाला दोन दिवसात संपवावं लागतील. तर पीठ जे आहे ते आपल्याला थोडंसं प-, जर, अ, म्हणजे जो आपण मिक्सरमधून प्युरी बनवून घेतलेली ते जर कमी पडत असेल तर तुम्ही वरून पाणी टाकू शकता. पीठ झालेलं आहे मळून, थोडंसं तेल पण लावायचं त्याला, जेणेकरून त्याचा चिकटपणा निघून जावा. आणि आता आपण पुऱ्या बनवायला घेणार आहोत. सर्वप्रथम एक गोळा बनवून घेतलेला आहे, त्याला आपण सेम गव्हाच्या पिठामध्येच डेप करून लाटून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला चपातीप्रमाणेच ह्याला गोल शेप द्यायचा आणि त्यामध्ये तेल लावून ट्रायंगल शेप बनवायचा आहे त्याचा. आणि पुन्हा आपल्याला ह्याला लाटायला घ्यायचंय. ह्यामध्ये पण दोन ऑप्शन आहेत, तुम्ही एकदम मोठी चपाती बनवून त्याचे, अ, म्हणजे साच्यामधून त्याचे गोल शेप काढू शकता किंवा आणखीन एक ऑप्शन आहे, तुम्ही छोटे छोटे गोळे करून त्याचे छोट्या छोट्या पुऱ्याही बनवू शकता. आणि, अ, तुम्ही ह्याचे धपाटे ब-, म्हणून ह्याला भाजून पण खाऊ शकता, तेही एक हेल्दी ऑप्शन आहे, पण ते एकच दिवस, दिवसासाठी टिकतं. तर पुरी जी आहे ती अशी साच्यातून गोल काढलेली आहे. तर आपण ह्याला आता तळून घेणार आहोत. पुरी जी आहे ते दोन्ही बाजूनी लालसर आपल्याला भाजून घ्यायची आहे. ही पुऱ्या जी आहेत ते पावसाळ्यामध्ये खाण्यासाठी एकदम योग्य आहेत आणि चहासोबत तर ह्याचा चवच वेगळी लागते. चहासोबत स्नॅक्स, चार वाजताचा स्नॅक्स आणि मुलांसाठी डब्यामध्ये छोटासा स्नॅक्स म्हणून हे तुम्ही हे देऊ शकता. पुरी जी आहे ती दोन्ही साईडनी लालसर भाजून घ्यायची आपल्याला, सॉरी तळून घ्यायची आहे. तर आपली पुरी जी आहे ते झालेली आहे तळून, खूपच क्रिस्पी अशी बनत आहे. ही तुम्ही सर्व करू शकता लोणच्यासोबत, दह्यासोबत, दही चटणीसोबत आणि नुसती खायलाही खूप छान आहे. स्नॅक्स म्हणून चहासोबतही तुम्ही देऊ शकता. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुमची कुठली फेवरेट रेसिपी आहे ती जर तुम्हाला हवी असेल, कशी बनवतात ते, ते जाणून घ्यायचं असेल तर ती रेसिपीही तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा, आम्ही तो व्हिडिओही बनवून टाकू. आणि हो, हा व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद. आणि या पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.